नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कृषी मित्र prakash ghuge आणि आज आपण आलेलो होतो श्री गोपाल भाऊ तेलंग, राहणार मंगरुळपीर, तालुका मंगरुळपीर, जिल्हा वाशिम यांच्या या शेतामध्ये. तर यांच्याकडे 10 एकर शेती आहे आणि प्रगतशील शेतकरी आहेत. स्वतः शेतात काम करतात आणि बघा त्यांची ही तूर आहे. या तुरीबद्दल ते थोडीशी माहिती सांगणार आहेत, कोणत्या कंपनीची आहे तूर आणि कशा प्रकारे यांनी लागवड केली आणि काय काय केलेलं आहे त्यांना. तर नमस्कार साहेब, तुमचं नाव गाव सांगा आणि या तुरीसाठी काय काय केलं ते सांगायचं शेतकऱ्यांना.
नमस्कार, मी गोपाल महादेवराव तेलंग, राहणार मंगरुळनाथ, जिल्हा वाशिम. मी यशोदा 45 या जातीची निवड केली.
एकरी किती बियाणं टाकलं होतं आपण?
एकरी 4 किलो बियाणं टाकलं.
बरं, आणि दरवर्षी तुम्ही तुरीचं पीक घेता, पण यावर्षी जे म्हणजे वेगळं आगळं वेगळं जरा पीक आलेलं आहे, तुम्ही बघू शकता यांच्या शेतामध्ये, तर तुम्हाला दिसेल.
तर
मी बघा व्हिडिओ घेतोय, अशा प्रकारे यांनी लागवड केलेली आहे बेडवर. आणि आता तुम्हाला व्हिडिओ काढायला पण आम्हाला जागा नाही, एवढं यांचं हे पॅक झालेलं आहे. तर कोणत्या कंपनीची आणि कसं सांगा एकदा शेतकऱ्यांना, नियोजन कसं केलं?
मे महिन्यात बेड पाडून घेतले पहिले ट्रॅक्टरने. पहिले पाणी पडल्यानंतर लागवड करून घेतली टोकन पद्धतीनं. नंतर पाणी पडल्यानंतर सोयाबीन पेरून घेतलं त्याच्यात. आणि त्याच्यानंतर काही करताही नाही आलं त्याच्यात, तुरीतनी काही कामं नाही चालले, काही नाही, पावसाळा जास्त होता त्याच्यामुळं. आणि नंतर पाणी संपल्यानंतर खताचं नियोजन, फवाऱ्याचं नियोजन.
सोयाबीन काढल्यावर आपण याला खतं दिले आणि फवारणी केल्यात.
हां, बेडवर तयार केलं, बेड तयार केला पहिले, त्याच्यानंतर लागवड केली तुरीची.
तर बरं, काय वाटतं या तुरीबद्दल तुम्हाला यशोदा?
यशोदा 45 आता पारंपरिक पहिले मारुती ह्याच तुरी लावत होतो साहेब.
हां, तर हे आता जबरदस्त असं याला
48 आता हे डबलचाच माल आहे पहिल्या तुरीपेक्षा.
पहिल्यापेक्षा तुम्ही बघू शकता डबल न माल असा सेट झाला आहे आणि अशा जबरदस्त याची वाढ बी आहे, फुटवे बी आहेत याला. का म्हणजे दोनच फवारण्यामध्ये चांगले रिझल्ट घेतले. तर शेतकऱ्यांनी थोडं बदल करून नवीन ठिकाणी एखाद्या एकरवर पण यशोदा 45 हे वापरायला पाहिजेत. ठीक आहे, धन्यवाद.